आला का पाऊस? कुठे आला? हो, थोडा थोडा आलाय. येशू, पाव मला पावसाचं गाणं म्हणून शि दाखव ना. भैयानी कोणतं गाणं शिकवलं तुला? ए रे ए रे पावसा म्हण. पैसा झाला खोटा, पाऊस आला. हम्म. Done done done. पाऊस येणार आहे का ग आज? येशू, खरं पाऊस येणार आहे आज? कस काय ग येशू, कस काय ग? वारं कसं सुटले बघ. अं, वारं सुटले हा ना? तुला आवडतं का ग? डान्स करून दाखव का, पाऊस आल्यावर कसं गाणं म्हणती? पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. पाऊस कोणाला आवडतो? आणि कसा डान्स करणार आहे पावसामध्ये? छम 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 करून दाखव. छम छम जसा येतो तसा डान्स कर. तुला कसा येतो? मग उडा असे डान्स येतो, करून दाखव. हां, कर कर. दुसरा डान्स नाही येत मला, नाही येत. तुला शिकू डान्स, शिकू तुला? मलाच डान्स येत नाही. बरं, पावसात कशा उड्या मारायच्या? तू आता काय करू लागली? असे करू लागली. डान्स करून दाखव. हा.
बंद करा, बंद करा व्हिडिओ.